पालकाची भाजी गावाकडच्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहूया. पालकाची भाजी मी कापून घेतलेली आहे. त्यासाठी कोणतं साहित्य लागतं ते पाहूया. लसूण मी कापून घेतलेला आहे, हिरव्या मिरच्या आणि कच्ची हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, थोडेसे शेंगदाणे, बेसन पीठ, जिरे आणि मीठ घेतलेलं आहे. भाजी अशी स्वच्छ धुवायची आणि पातेल्यामध्ये टाकायची. भाजी स्वच्छ धुवून झालेली आहे. याच्यात कच्चीच हरभऱ्याची डाळ टाकून घ्यायची आणि पाणी पण टाकून घ्यायचं. याला 2 ते 3 मिनिटासाठी गॅसवर झाकून ठेवून द्यायचं. याला 3 मिनिटासाठी असंच गॅसवर ठेवायचं. 2 मिनटं झालेले तर झाकण काढून घ्यायचं. पहा, अशी उकळी आली की याच्यावर असं झाकण ठेवायचं. याचं आपण पाणी ओतून काढूया. याचं सगळं पाणी ओतून काढायचं. मग भाजी चवीला पण छान लागते आणि अशी मऊसळ मऊसळ लागत नाही. पाणी ओतून काढलेलं आहे, पण भाजी मी जास्त शिजून नाही दिलेली. थोडीशी उकळी आली की लगेच पाणी ओतून. आता परत याच्यात पाणी टाकायचं आणि छान शिजून घ्यायची. आता परत ते झाकण 2 मिनिटासाठी ठेवायचं. झाकण खोलून पाहूया. भाजी शिजलेली आहे. ती आता हलवून घ्यायची. रवीने अशी हलवायची ती 2 मिनिटासाठी. हलवून झालेलं आहे. शेंगादाणे आणि हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक केलेली, ही पण याच्यात अशी घोटून घ्यायची. एवढंच पीठ घ्यायचं, जास्त पण नाही घालायचं. तशा गुठळ्या होत्या म्हणून मी शक्यतो तसं टाकते कोरडं, पण तुम्ही हे असं कालून घ्या आणि मग टाका त्याच्यामध्ये. हे तुमच्यासाठी सांगितले, हे असं कालून करा. परत असे 2 मिनिटासाठी हलवायचं. यात मीठ टाकून घ्यायचं, ते पण तुमच्या आवडीनुसार टाकायचं. हे असं हलवून घ्यायचं. आपण पळी ही गरम करायला ठेवलेली आहे, त्याला कमी गॅस करायचा आणि याला फोडणी देऊन घ्यायची. याच्यात तेल टाकून घ्यायचं. लसूण टाकायचा, मी जास्त लसूण घेतलेला आहे.
थोडेसे जिरे टाकायचे. याच्यात फोडणी घालून घ्यायची. भाजीचा वास पण छान येतो आणि याला कलर पण आलेला आहे. आपली भाजी ही 1 मिनिटासाठी उकळून द्यायची. भाजी आपली तयार झालेली पहा. हरभऱ्याची डाळ पण कच्ची वापरलेली आहे आणि ही शरीराला पण लोह आणि पौष्टिक आहे ही भाजी. पालकाची भाजी आपली ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की करून पहा. आवडल्यास शेअर लाईक करायला विसरू नका.